महिलांना प्राधान्य द्यायचं काम हे पवार साहेबांनी केलं. जिल्हा परिषदेमध्ये आरक्षण आणण्याचं काम पवार साहेबांनी केलं. मी ठरवलंय स्वतः आता याच्या पुढे पवार साहेब म्हणतील तेच पुढचं राजकारण होणार आहे. फक्त आम्हाला बीजेपीत जायला सांगू नका. ज्यांना आम्ही मोठे बनवले, ज्यांना पैसेवाले केले, जे कॉन्ट्रॅक्टर घेऊन आम्ही केले, तेच सारे आमच्या डोक्यावर बसले, अशी परिस्थिती आहे. ते वाढवण्यासाठी मी पवार साहेबांकडून महिन्यातून दोनदा तरी जातो. यानं त्या कारणामध्ये कारण बारीकसं असतं, परंतु मी कधी जास्त वेळ थांबत नाही. तेच बसा बसा सांगतात, कारण ते एवढं काम करतात, एवढ्या देशामधल्या वेगळ्या विविध त्यांच्याकडे समस्या घेऊन लोक येत असतात, परंतु एवढ्याचसाठी जातो. त्यांचं वय आता 85 आहे. या 85 वयापर्यंत मला काम कसं करता येईल हे बघतो आणि त्याच्यामध्ये आपल्या काही दोष असतील तो काढण्याचा मी प्रयत्न करतो. ते हक्कानी मला सांगतात, त्यांचं फोन आले की रानडे म्हणतात, ते दोन jayant patil आहेत, ते म्हणतात जयंताला फोन लाव आणि jayant पाटलाला फोन लाव. जयंताला फोन लाव म्हणजे अलिबागला फोन लावायचा. हे सगळं त्यांच्या PA मंडळींचं, माझ्या त्यांचे बॉडीगार्ड हे सगळं त्यांचं माझं नातं वेगळं आहे. पण एक आनंद वाटतो आणि मला पूर्ण आत्मविश्वास आहे. आणि मी अगदी मनपूर्वक सांगतो की पुन्हा बदल होईल आणि या देशामध्ये बदल करण्याची एकाचीच किमया आहे, ती म्हणजे पवार साहेब. पवार साहेबच हा बदल घडवू शकतात. लोक म्हणतात नाही होणार नाही, ते संपले, परंतु तसं नाही आहे. वेगवेगळे डावपेच मी अनेक वेळा मी महिन्यातून भेटलो 2 वेळा तरी वेगवेगळ्या चर्चा आम्ही करत असतो आणि चर्चेमध्ये ते वेगळी गोष्ट नवीन एक एक मला सांगत असतात. आणि म्हणून मी 2-3 वर्ष वाढदिवस साजरा केला नाही. पवार साहेबांकडे उद्या दत्तूशेठ पाटलांच्या पुतळ्याचं अनावरण आहे म्हणून सांगण्यासाठी मी गेलो, तर बाळूशेठ थोडा उशिरा आले होते, पण आम्ही गप्पा मारत बसलो. बोले 7 तारखेला माझा पण वाढदिवस आहे, तुम्ही याल का? म्हणजे आलो. लगेच त्याने 2-3 बियांना बोलवलं आणि केलं. मी अट घातली की कॅन्सल करायचा नाही कार्यक्रम, तुम्ही कॅन्सल करू नका, बाकी काही नाही आहे. आणि काल रात्री त्यांचा फोन आला तर मी घाबरलो. अरे काय कॅन्सल होता करतात काय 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 यांना कुठला कार्यक्रम येईल आणि कुठे आयत्या वेळा जावं लागेल हे सांगता येत नाही. आणि म्हणून मी मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी कारण काकीना म्हणते गाडी द्यावी लागेल तुला.
आज मुलांनी मला नवीन गाडी दिलेली आहे वाढदिवसानिमित्त. मी गाडीला बोललो की उद्या तुम्ही पहिल्यांदा मी येणार नाही, नवी गाडीतून माझ्या तुम्ही उद्या जा, कारण साहेब उद्या सकाळी आम्ही लांबड्याला जाणार आहोत दत्तूशेठच्या घरी, बाळूशेठच्याकडे. तर त्यांना काही कार्यक्रम आहे म्हणून म्हणाले, पण तुमच्यामुळे मला नवीन गाडी आज मिळाली. मला एक दुसरी गोष्ट आहे, 2-3 गोष्टी मी बोलणार आहे, कार्यक्रम बऱ्याच गोष्टी आहे. या देशामध्ये महिलांना प्राधान्य द्यायचं काम हे पवार साहेबांनी केलं. जिल्हा परिषदेमध्ये आरक्षण आणण्याचं काम पवार साहेबांनी केलं. तो आदर्श घेऊन माझी सहकारी मानसी म्हात्रे जी ॲडव्होकेट आहे, दत्ता पाटलांची वारसा पुढे चालवते ती, आणि त्याच्यामुळे तिने सातत्यानं मागणी केली अधिवेशनानंतर की 50% संघटनेमध्ये महिलांचा वाटा असला पाहिजे. हे पवार साहेबांचं सूत्र आहे. तर महिला एकदम पण तशा चांगल्या आहेत, पण पद दिलं की आणखीन पद कसं मिळेल बघण्याचं काम आहे, आणि दिलेलं पद सोडायला पण मागत नाही. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही एक मी प्रयत्न करतोय गेली 2-3 महिनेमध्ये पक्ष संघटनेमध्ये खालपासून टॉपपर्यंत आम्ही आज 15 ते 20% महिलांना प्राधान्य दिलेलं आहे आणि त्या सगळ्या कार्यक्षम आहेत. मला आनंद होतो, माझी सहकारी मानसी म्हात्रे हे महाराष्ट्रामध्ये आज मी गेलो तर बाबासाहेब वगैरे सगळे लोक डिमांड करतात, मानसी म्हात्रेंना पाठवा. म्हणजे हे मला एकदम अभिमान वाटतो. किंवा चित्रलेखांना पाठवा. मला वाटतं पवार साहेब 80% तरुणांना आम्ही चिटणीस मंडळात आणि सगळ्या तालुका चिटणीस मंडळात प्राधान्य दिले. जवळजवळ 4,500 तरुण कार्यकर्ते आज आम्ही पक्ष संघटना त्यांच्या ताब्यात दिलेली आहे आणि सगळे डेव्हलप आहेत, सगळे वेगळ्या तऱ्हेनं काम करतायत. आणि म्हणून मी जिद्द सोडली नाही, मी कधी हरलो तर पुन्हा उभा राहतो. मी पण जिल्हा परिषदला पडलो होतो, नंतर कधीच पडलो नाही, परंतु त्याच्यामध्ये वेगळी भूमिका आपण घेतली तर आपण ते करू शकतो. आणि जो विचार आहे शाहू फुले आंबेडकरांचा, जो विचार पवार साहेबांनी जे परत परत सांगितलं, तर या महाराष्ट्रामध्ये हा विचार ठेवण्याची हिंमत आणि ताकद फक्त एकच व्यक्ती आहे, ती म्हणजे शरद पवार. की याच्यामध्ये कुठली गोष्ट होणार नाही आणि अधिकारवाणीने बोलणारे आम्हाला या राज्यामध्ये पवार साहेबाचा आहे की त्यामध्ये कुठली गोष्ट नाही आहे. आणि मी ठरवलंय स्वतः आता याच्या पुढे पवार साहेब म्हणतील तेच पुढचं राजकारण होणार आहे. फक्त आम्हाला बीजेपीत जायला सांगू नका.
हे वेगळं काम आहे, वेगळं काम उभं करू. पुन्हा महाराष्ट्र वेगळ्या उमेदीने आपण उभा करण्याची हिंमत आपली आहे आणि त्याची पहिली कामगिरी आपण raigad जिल्ह्यामध्ये करू हे मी तुम्हाला सांगतो. तुमच्या सहकार्याने आणि तुमच्या जिद्दीनं तुम्ही जे आज काम करताय ते एक वेगळं नेत्रदीपक असं काम मला वाटतं. आज माझे वडील जिवंत असते, काका जिवंत असते आणि ही एवढी मोठी संघटना वेगळ्या तऱ्हेने आपण उभी केली असं बघितलं असतं तर त्यांना त्यांचं आयुष्य आणखीन वाढलं असतं. आणि म्हणून मी बऱ्याच वर्षानंतर माझ्या मूळ गावामध्ये काल पवारसाहेब गेलो होतो. तरुण मुलं सगळी इंजिनियर झालेली यांनी बोलवलं. दोन वेळा ते आले, मी भेटलोच नाही. मग परवा मी महाराष्ट्राचा सगळा दौरा करून काटोलून शेवटी इथे आलो तेव्हा सदानंद मास्तरनी मला फोन केला, बाई लोकांची इच्छा आहे यावेळचा 71वा वाढदिवस तुमचा आपल्याला गावात साजरा करायचा आहे. काल रात्री गेलो मी संध्याकाळी, पाऊस भरपूर पडत होता. 60 ते 70 तरुण इंजिनियर आणि सगळे प्राध्यापक वगैरे त्या गावामध्ये माझे आहेत. त्यांनी हिंमत दिली, बाई आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत. गावकीने मीटिंग घेतली, माझ्या शेजारी गावातले सगळे लोक माझ्याबरोबर आले आणि मला वाटलं की अजून मला तरुण व्हायला पाहिजे. म्हणून पवार साहेब बोलले ठीक आहे, पण साहेब मी आज पण 16-17 तास काम करतो रोज, विविध संस्था, थोडासा व्यवसाय मी थोडासा वाढवला आहे, तो सांभाळणं आणि पक्षाचं काम आणि सहकारातलं काम आहे. आज पण काकी मी या ठिकाणी 2000 सहकारी संस्थांचं नेतृत्व करतो आहे. या सगळ्यांच्या जीवावर या विविध संस्था आपण या ठिकाणी करत असताना एक वेगळं काम ठेवलं आणि आयुष्यामध्ये मी कोणालाही पैसे दिले नाही, पैसे देऊन काम केलं नाही आणि आयुष्यात कोणाकडनं एक रुपया घेतला नाही. हेच आमचं भांडवल आहे. आम्ही कोणाकडनंच एक रुपया कधी घेतला नाही. आमचं भांडवल आहे, ते भांडवल लोप पावतं का असं मला माहिती आहे. थोडी गद्दारी झाली, पवार साहेबांना दुःख झालं की बीजेपीत काही लोक आपले गेले, ज्यांना आम्ही मोठे बनवले, ज्यांना पैसेवाले केले, जे कॉन्ट्रॅक्टर घेऊन आम्ही केले, तेच सारे आमच्या डोक्यावर बसले, अशी परिस्थिती आहे. पण पुन्हा उभे करू, पुन्हा आपण लोक कार्यकर्त्यांना उभे करू. आज हजारो कार्यकर्त्यांना आपण या ठिकाणी माझ्या आयुष्यामध्ये व्यवसायाला केलं, शैक्षणिक मदत केली आणि हे केलेलं आहे. पवार साहेब तुम्हाला मी कधी सांगितलं नाही, मी आमदारकीचा कधी पगार घेतला नाही, एक रुपया पगार घेतला नाही. मी सगळा गरिबांच्या शिक्षणासाठी देतो, कारण मला काय चहा पण पित नाही, दारू पण पित नाही, सिगरेट ओढत नाही, काहीच व्यसन नाही आणि त्याच्यामुळे पैसे काय लागत नाही. महिन्याला 25-30 हजार रुपये लागले तर मला भरपूर आहे आणि पेट्रोलला पैसे माझ्या कंपनीला माझा मुलगा देतो. पण माझं एक वेगळं, मी जे गरिबांची कामं केली त्याच्या मुलगा माझा चांगला मिळाला आणि मला सून चांगली मिळाली.
ज्याचा तुम्ही सगळ्यांनी स्वीकार केलेला आहे. थोडी थोडी काटकसर वगैरे. काल मी इथे आलो, 8 दिवस मी इथे बसलो होतो, तुम्ही बघितलं असाल, सगळे काही कार्यकर्ते भेटायला मला इथे पण येत होते. पीओ दिल्याशिवाय म्हणते काम करायचं नाही. माझ्यावर आली पीओ नाही, पीओ द्यायचा, त्याचं एस्टिमेट पाहिले, 3 कोटेशन आली पाहिजे. आम्हाला काही घ्यायची आम्ही लगेच घेऊन टाकतो, व्यवहारी आहे. पण आज माझ्यापेक्षा शिवताईला लोक जास्त भेटायला येतात याचा मला अभिमान वाटतो. आज मला भेटण्यापेक्षा मग तिला मी हे नको बरं हवेत जाईल परत नको, पण शिवताईला भेटायला रोज सकाळी 200-300 लोक येतात. साहेब आम्हाला कधी मोबाईल जमत नाही, अपॉइंटमेंट कशा घ्यायच्या, प्रोग्राम किती, ही बरोबर म्हणणार बुधवारी मी येणार आहे, जसं तुम्ही करता बुधवारी येणार आहे तेव्हा सगळ्यांनी भेटायला आहे. आता रुटीन पाडली तिने, एज्युकेशनचा फरक आहे आणि ती मास मीडियाची ग्रॅज्युएट आहे आणि त्याच्यामुळे तिला हे सगळं होतंय. हे महाराज बिराज सगळे त्यांचे म्हणजे त्या पद्धतीचं काम थोडं बेसावध राहिलो. पण संघटनेमध्ये पवार साहेब मला वाटतं तुम्हाला मी सांगणं योग्य नाही आहे, लोकांपेक्षा आपल्यामधल्याच लोकांचा जास्त लक्ष ठेवायची आज वेळ आलेली आहे. आपल्याला पण अनुभवाला मी बोलणं बरोबर नाहीये, पण खासदार साहेब खरी परिस्थिती आहे. कार्यकर्त्यांमध्ये एक नाचका आंबा मिळाला आणि तोच सगळ्यांना बिघडवतो आणि सगळी यंत्रणा आपली बिघडवतो, ती बघितलेलं आहे आणि त्याची आपल्याला खऱ्या अर्थानं काळजी घ्यायची आहे. मला वाटतं की साहेबांनी सांगितलं बँकेबद्दल सांगतात, मी हो म्हणतो त्यांना, पण कायद्यात बसत नसेल आणि नियमात बसत नसेल मी ते काम देत नाही. मग मी त्यांना सांगतो साहेब हे असं असं होते तर त्यांना एक काही माहिती खात्री आहे की मी सांगितलेलं काम jayant patil नक्की करणार, ते कधी अडचण सांगणार नाही. हा जो विश्वास आपण महाराष्ट्रात निर्माण केला तो वेगळ्या पद्धतीचा आहे. आणि पवारसाहेब आताच बोलले, चित्रलेखा पुढे काय करणार, चित्रलेखाला आम्ही आमदार 100% करणार. मित्र पक्ष कसे आहेत ते बघायला पाहिजे. का राजसाहेब मला भेटले, सुरेंद्र म्हात्रे इथे आहेत, पाठिंबा आपल्याला, दुसऱ्या दिवशी सगळे गुल, हे आता बरोबर नाही. हर्षवर्धन दिले का? ती काळजी आपल्याला घ्यायला पाहिजे. महाविकास आघाडीमध्ये ती मांडणार आहे मी, पण आजचा विषय हा नाहीये. या ठिकाणी हे नाट्यगृह बनवायला ज्या पद्धतीचं मेहनत चित्रलेखा पाटलांनी केली, मी 10% पण केली नाही, ही सगळी तिची किमया आहे, तिने केलेलं आहे. प्रत्येक गोष्ट या देशामध्ये जी साऊंड सिस्टीम आहे, जे कार्पेट आहे, जे टॉप ही खुर्ची बसलेली आहे, हे जे टॉप आहे ते तिने घेतलेलं आहे.
हे टाटाचाच माल घ्यायचा तर टाटाचाच माल घ्यायचा. हे टोटल फर्निचर, प्लायवूड बिवूड सगळं हे याच्यामध्ये कुठेही हायगाय केलेली नाहीये. थोडं अजून मी काही हिशोब बघितला नाही, पण 2-3 कोटीला मला चुना लावणार आहे. आणि नक्कीच या पद्धतीचं काम आपण करू. मला तुमचा अभिमान वाटतो. तुम्ही माझी हिंमत वाढवता, माझं आयुष्य वाढवता. एक एक कार्यकर्ते आपले म्हणजे आमचे सोनं आहे. विशेषतः तरुण कार्यकर्ते आज आपलं एक वेगळं योगदान आहे. प्रवीण ठाकूर आहे, सुरेंद्र म्हात्रे आहे. आम्ही काय 2-4 लोक, 5-6 लोक आणू येऊ, राज्य तुम्हीच करणार आहात, तुम्हीच राज्य करणार आहात. पण तुम्ही काय बोलू नका, कशासाठी करता? आज आपल्याला अधिकार नाहीये. आज सर्वसामान्य माणूस त्या मंत्रालयात जाऊ शकत नाही. हे 100 जे आहे ते बोलू बोलू खुले बोलणार, पवार साहेबांच्या देखत बोलणार, तुमच्या नेत्यांना आमच्या देखत बोलणार की 100 रुपयाचं काम 300 रुपयाला चाललेलं आहे. पवार साहेब, रस्त्याचा एस्टिमेट 100 रुपये आहे, तुमच्याकडे काय नेमके मला माहिती नाही, त्याचं एस्टिमेट 300 रुपये चाललेलं आहे. हे भयानक आहे. आणि पैसे नसताना म्हणजे पंचायतीचं बजेट आपलं 1 कोटी आहे आणि वर्कआउट तुमच्या 10 कोटीच्या, खरी आहे खासदार साहेब परिस्थिती. आणि त्याच्यामध्ये वर्क ऑर्डर देताना 10% घेतले जातात, आमदाराला वेगळे पैसे, खासदाराला वेगळे पैसे, तुम्हाला काय मिळतात का? <laughs> म्हणजे ही परिस्थिती या महाराष्ट्रात नव्हती. मी बघितलेलं आहे. मी काकांबरोबर पवार साहेबांकडे मुख्यमंत्री असताना 4 वेळा गेलो. अरे याची एक बदली करा, आम्हाला नको आहे. थांबा थांबा, काका दत्ता पाटील कसे बोलायचे तुम्हाला माहितीच आहे. आणि याच्यामध्ये थांबा थांबा, सेक्रेटरीला बोलवलं शेख पवार साहेबांनी, दत्ता पाटील आलेले आहे, यांचं काम बसतं का नियमामध्ये बघा आणि करा. त्याप्रमाणे सेक्रेटरी म्हणतात बघतो, असं म्हणत नाही, असं पूर्वीसारखं असं नव्हतं, पण यांना क्रॉस कधीही करत नव्हते, कधी क्रॉस नव्हते. मी अनेक मंत्री बघितले आम्ही आयुष्यामध्ये, विरोधी पक्षनेते म्हणून पण पवार साहेबांना बघितलं, तिथल्याच ऑफिसमध्ये आम्ही लहानपणी बसायचो आणि सगळं करायचं. तर पवार साहेब ही महाराष्ट्राची एक शक्ती आहे. स्फूर्ती देण्याचं काम आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना हे पवार साहेब देतात. नवीन लोकांना माहिती नाही, सुनबाईला सांगितलं हे कसं करायचं काय नाही आहे, हे करतील तर आज सुद्धा पवार साहेब येईल तर मोदी पुढे बोलत नाही. ते म्हणतात अंडर, अरे अंडर असेल तर कशाला ओपन करतील ना, त्यांना त्रास किती झाला, एवढी हिंमत नाहीये. ईडीची नोटीस यांना लागली, आम्ही सगळे कार्यकर्ते, मी स्वतः कार्यकर्ते 500 घेऊन गेलो, बाळू शेठ वगैरे आम्ही. ईडीवाले आले म्हणून आम्ही आता मागे घेतली नोटीस, आम्ही जाण्याच्या आधी. ही याला पवार साहेबांची ताकद म्हणतात.
आणि म्हणून या ठिकाणी एक थिएटर बांधताना मी साहेबांना सांगायला गेलो 10 वर्षापूर्वी की थिएटर बांधतो आणि सुरुवात केलेली आहे, तुम्हाला यायला पाहिजे. साहेब म्हणा, थिएटर बिटर बांध, सगळं कर, पण लग्नाला कधी देऊ नकोस. त्या राक्षसा पडतात, ते म्हणते साफसफाई होत नाही. पुण्यातलं सगळी थिएटर असतील यांच्याच कारकिर्दीत झाली. आणि सांस्कृतिक आणि नाटकप्रेमी म्हणून पवार साहेबांचं मला वाटतं नाटकचं या सगळ्या असोसिएशनमध्ये पण ते हे बालगंध शिवाजी मंदिर हे shekap पक्षाने बांधलेलं आहे. आज पण आमच्या सावंत बंधूंचं ताब्यामध्ये ते आहे. मग त्यावेळेला सगळ्यांनी ही संस्कृती आहे. मी या ठिकाणी एकच 2-3 गोष्टी सांगणार आहे. साहेब, हे नाट्यगृह एवढ्यासाठी बांधलं की ग्रामीण भागातले आमच्या तरुण, ग्रामीणमध्ये नाट्य रसिक कलाकार यांना संधी मिळत नाही. मुंबई पुण्यामधल्या लोकांना संधी लगेच मिळतात, लगेच ते टीव्हीवर जातात, इकडे जातात. आज पण 2-3 स्टार तुमच्याकडे आहे जे त्या ठिकाणी अलिबागमधनं गेले. साहेब बोलले ते बरोबर आहे. ती कोण तुमची फुगडे, कोणती आपली श्रेया फुगडे जी आहे, रोज तुम्हाला काकी भेटतात, टीव्हीवर दिसते, ती अलिबागमध्ये तिचं बालपण गेलं. नंतर तुमची ती मल्हार कुठली मालिका होती, देवदत्त नागे, आपण आपल्या अलिबागचा आहे.